Pune जिल्ह्यातील जुन्नर येथे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे यांच्या वाढदिवसानिमित्त काढलेल्या मिरवणुकीत मोठा अपघात झालाय. डीजे गाडीला अपघात झाल्याने एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला असून 6 जण गंभीररित्या जखमी झाले. हा अपघात आज घडला असून देवराम लांडे यांच्या निवासस्थानापासून मिरवणुकीला सुरुवात झाली होती. या मिरवणुकीत सोमतवाडी आणि खानगाव शिवेचीवाडी येथील 2 ढोल ताशा पथके आणि एक मोठी डीजे गाडी होती. ही मिरवणूक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातून पुढे जात असताना अचानक उतारावर डीजे गाडीचा ब्रेक फेल झाला आणि चालकाचे नियंत्रण सुटले आणि गाडी थेट बाजार समितीच्या प्रवेशद्वाराजवळच्या सुरक्षा रक्षकाच्या केबिनवर जाऊन आदळली. या अपघातात एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला तर 6 जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे संतापलेल्या ग्रामस्थांनी आणि मृतांच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्यासमोर आंदोलन केले. त्यांनी देवराम लांडे, अमोल लांडे आणि डीजे चालकावर गुन्हा दाखल करण्याची आणि त्यांना अटक करण्याची मागणी केली. आरोपींना अटक होईपर्यंत मृतदेह देखील ताब्यात घेणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. वास्तविक डीजे बंदी असताना मिरवणुकीत डीजे लावण्याचा आग्रह धरल्याने हा अपघात झाल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे डीजे लावणाऱ्यांवर आणि चालकावर कडक कारवाई करण्याची मागणी देखील आता ग्रामस्थांकडून करण्यात येते.